आपले संस्कार समोरच्याला लागतात. मेन संस्कार महत्वाचे आहेत.
जत्रेला जा नेतो म्हटला आणि बघा.
तीन. हा.
अर्ध लावतोय. मला ही मागची ऑल आहे, पप्पांचा फोटो इथे पूर्ण लावायचं होतं, पण कलर खूप छान आहे तिथे. आणि जा तुम्ही तुमच्या पोराचीच बाजू घेताय. Hi guys, welcome to my channel. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आली आहे सासरी आणि हा आहे सासरकडचा ब्लॉग. तर 4 दिवसासाठी आली आहे मी आणि हा फर्स्ट डे आहे. तर आज मी काय करणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज सासूबाई कौतुक करतात ते का आणि नवऱ्यामुळं मला ओरडा भेटतात ते का, हे नक्की तुम्हाला बघायला भेटणार आहे, कारण भेटतच आहेत. आणि आम्ही आज आमच्या घराला वॉलपेपर लावणार आहे, जे की वॉलपेपर शीट आहेत त्या लावणार आहे, कारण वॉल खूप खराब झाली आहे, पावसाचं पाणी ओलसरपणा येऊन सगळा कलर निघलेला आहे. तर आम्ही लावतो आहे वॉलपेपर. कसे लावतो आहे आणि काय किंमत आहे, किती साईज आहे, सगळं मी तुम्हाला सांगते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
कलर तेवढं.
नाही, अख्खी भिंत लावायची असते त्या.
पूर्ण लावायचे.
पूर्ण ते कलर निघेल की मग चिटकवल्यावर.
पूर्ण पॅक होत ते. तुला काय वाटलं फक्त पांढरा कलरच आहे? तसलं नाही आहे ते, हे बघ.
मग काय करा, अर्ध लावा, छान दिसतंय ते ही लावल्यासारखं, फरशी लावल्यासारखं.
हे नाही दिसत काहीतरी. म्हणून तर म्हणजे पूर्ण भिंत लावायची, नंतर पुढच्या वेळेस आली की ह्या भिंतीला आणायचं दुसरा कलर डिझाईन.
इकडून इकडून तेवढं अर्ध घे असं.
बघ हे काय म्हणती.
काय आई?
अगं खालचा पट्टा घे म्हणते फक्त.
अर्धच घे. हा, पूर्ण नको.
नाही नाही नाही, नको.
आणि हे पाण्याचंच आहे, पाण्याचंच आहे.
पाणी लागतंय.
तुमच्या भिंतीला ओल बिल सुटत असेल ना तरच हे शीट लावायची. हो.
ते लाखनगावला लावले ना, ते साधं रोल आहे, तर तसंच घ्यायला गेला होता आधी. मग ते बोलले पाण्याचं असेल.
म्हणून मी काय म्हणते, अर्ध बसवायचं.
नको आई, आहा नाही, पूर्ण लावू पूर्ण.
छान दिसतंय ग, स्टाईल बसवल्यासारखं.
बघू आपण खालनं चालू करू पहिलं लावायला. खालनं चालू करून मग वर.
दोन पट्टे काय करायचे, दोन दोन बसतेत, दोन दोन तेवढंच घालायचं, लावायचं.
हो, ही फरशी केवढी आहे? फरशी मी तुला म्हणलं नाही फरशीपेक्षा मोठं.
हा, अर्धा अर्ध अर्धा अर्ध बसवायचं, पूर्ण बसवायचं नाही. वर कलर चांगला आहे.
फरशीला उगाच पैसे घालवण्यापेक्षा म्हणलं हे लावता येत. हे खराब झालं तर परत अजून लावता येतं काढून.
तेच मग म्हणून काय करायचं, जास्त वापरायचं नाही, तेवढंच अर्ध वापरायचं.
बघू बघताय कसं काय दिसतंय.
असं करायचं.
पहिला खालनं लावून बघू कसं दिसतंय आणि मग हे करू, आहे की नाही?
नाश्ता ते झाल्यावर निवांत.
हा हा हा. दूर लागल्यावर त्रास होईल. ए उठ, ए पोरी, दूर लागल्यावर त्रास होईल, उठ. हा हा अरे
हो दे मला थोडं.
काय ऐकू येईना, मोठ्याने बोल जरा.
हो दे मला.
उठ उठ उठ. मर तशीच, मला काय करायचंय.
Hi guys, good morning. तर आता वाजले ते 9 आणि माझ्या नवऱ्याने मला बळे बळे उठवले की उठ बाई उठ बाई म्हणून. तर उठले आणि येऊन बसली बाहेर पाणी तापवायला. आता पाणी तापवून पहिले आंघोळ करते आणि मग बाकीच्या गोष्टी असतील त्या करतो. तर बघाच आज काय करतोय. सकाळपासून स्टार्ट झालंय. आधीसोबत बोलत नव्हते मी. पहिल्यांदा इथे आल्यावर आधीवर रुसलीये, त्याच्यासोबत बोललेच नाही. त्याने मला बळेच उठवलं. म्हणजे माझं इतकं डोकं दुखतंय, झोप नाही झाली म्हणून, आणि डोळे दुखतात आहे. त्याने मला बळे बळे उठवलंय उठ उठ करून. मला म्हणतो चांगलं नाही वाटत झोपायला जास्त वेळ, आणि मी लवकर उठलोय आणि तू नाही उठली, मग मम्मी काय म्हणल, झोपून राहिली. मम्मी काहीच बोलली नाही, ह्यानेच मला बळे बळे उठवले. लवकर उठून टाइमपास करायला उठला का? लवकर
बघ
टाइमपास करायला उठला का?
बघ,
तिथंच लोळतोय, तिथंच बसतोय, काय कळना त्या ऑपरेशनचं, बाकीचे फालतूचेच प्रश्न विचारतोय.
डोक्यात घालीन. फालतूचं काय विचारलं का?
उरक बाबा, ब्रश दे नू मला फक्त.
काय बोलत? चल, तुझंच आहे
तो माझा नाहीये, तो तुझा ब्रश आहे. नाही नाही, तो नाहीये माझा ब्रश, तो नाहीये माझा ब्रश.
का?
तू नवीन ब्रश म्हटला होता, मला नवीन पाहिजे.
ए नो नो, नवीन तिथं सापडा ना.
मला नको सांगू मग.
ब्रश आहे का नवीन? आहे ब्रश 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 दे तिला नवीन ब्रश. नवीन ब्रश लागतंय. दे इकडे. आळशी एक नंबरची. चल जा घे जा ब्रश.
कुठं? थांब काढू दे की.
हा काढू दे की. दरवेळेस आली की नवीन ब्रश पाहिजे हिला.
मी गेल्या वेळेस काढलेला ब्रश घरी वापरते आता, तुमच्यासारखं नाही.
हा बर.
बसला.
लापशी लापशी.
आवडती लय, खावा. आमच्या इथं सांजा म्हणतात त्याला.
आई सांजाच म्हटल्या.
हा.
मला कळलंच नाही. म्हटलं आई मी नाही खाल्ला कधी.
हा. हा.
लापशी म्हटलं खाल्ली खाल्ली.
लापशी म्हणजे आमच्या इकडं सांजा.
सांजा म्हणते सांजा.
खावा खावा.
लापशी खाईन मी लापशी.
ह्याला काय म्हणते विचार मम्मीला, तू जे आणले घरनं.
काय रे? काय म्हणतात?
ते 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 काय म्हणते विचार. हरभरा.
हरभऱ्याला?
हां.
आई हरभऱ्याला काय म्हणतात?
हरभराच म्हणतात.
हरभराच म्हणतात की.
डाळा.
हा,
डाळा.
ढाळा हा.
डाळा पण म्हणतात आमच्या इकडे, डाळा पण म्हणतात.
ढाळा म्हणतात सोलापूरला.
हा,
हां.
ढाळा.
हरभऱ्याचा डाळा.
तिला काय काय करायचं विचार आता.
काय
4 दिवस आहे मम्मी, काय काय करायचं विचार तिला.
म्हणजे
म्हणजे?
विचार की. पण लई प्लॅन करून आली, मला हे करायचंय, मला ते करायचंय.
आज तर पहिलं ते बसवर गाईज.
ते दूधवाल्याला म्हणा हॉर्न मारू नको.
तर गाईज आम्ही शीट बसवणार आहे आज वॉलपेपरचा.
आता मम्मी कसं म्हणते बघावं लागल.
पण मम्मी म्हणते फक्त खाली बसवा, वर नका बसवू. मम्मीला पण काय म्हणता वरती कलर खरंच चांगला आहे अरे.
बघू. मग दोन दोन लावू इथं, म्हणजे हे जेवढं कलर गेलं तेवढं कवर करून बघू पहिला, नंतर ना मग वरती हात घुसू.
हा, पण पूर्ण लावलं तर अट्रॅक्टिव्ह दिसेल ना.
हो.
मम्मीला म्हणावं हे काढल्यानंतर कलर गेला तर पैसे मी देतो म्हणावं.
<laughs>
पण पूर्ण पूर्ण लावू, छान वाटेल ना रे, है ना?
हम्म. हा, तेच बघू कसं काय काय होतंय.
मम्मीला वाटत असेल हे इकडं विचित्र दिसतंय ना, इथं पण लागले जातील,
त्यासाठी नंतर आणता येते की परत.
है ना?
हा, त्या बाथरूमच्या तिथं पण निघायला लागले.
बघ दादा उठला की दादाला सांगू काय म्हणतो.
हम्म. हा.
माझी आई गोष्ट ठेवते गवाच गाजे म्हणल्यावर राहिलं का आमचं काय?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
तू गप्प बस आजी म्हणल्यावर,
बरोबर आहे.
तिला वरडत नाही सर मला वरडतीस का म्हणल्यावर काय राहिलं आमचं?
हा.
मी आईलाच वळण लागतंय.
हम्म.
मोठं होणं काय कमी जबाबदारी नसती, लय जबाबदारीने वागावं लागतंय.
तर काकू मामी सगळे मिळून बसायचं तिकडं लहान लेकरं घेऊन.
हा,
हा, आणि मग ते ताटात तसं ठेवायचं का संपवायचं तुमचं तुम्ही बघायचं.
आपले संस्कार समोरच्याला लागतात. मेन संस्कार महत्वाचे आहेत.
दोन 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 घासासाठी एवढी बडबड, दोन घासासाठी.
जेवणापासून झोपण्यापर्यंत, उठण्यापर्यंत
ते बघ.
नखरे.
ते बघ.
तेच की हॉटेल.
जत्रेला जा नेतो म्हटला आणि
तीन.
मग हा, खरंच असतं.
हा.
ऑटोमॅटिक बाहेर येते मग त्या वजनाची बेस. नाही का?
नाही, इतकं नाही बसणार.
मग कशात बसणार मग?
ते नाही का असं
टोरा टोरा.
डान्सिंग वाला असतो ना.
टोरा टोरा नाही ग, ते लहान पोरांचं हेलिकॉप्टर नसतं का?
तेच टोरा टोरा. हा. आगो बाई, त्याच्यात बसवणार आहे त्या गोल आहे याच्यात.
ओ नाही,
हा.
बसव बसव, हाय साईजला तिने तेवढी.
मी नाही बसणार,
हा.
काय
मी नाही बसणार.
दोन वेण्या बांधायच्या आणि घेऊन जायचं.
साईडला कानाच्या वरच बांधायच्या दोन वेण्या
<laughs>
हा तेच.
आणि घेऊन जायचं.
हम्म.
बबली आहे म्हणायचं आमची.
व्हिडिओ मध्ये बोलायचं बबली म्हणून ना.
तेच बबली आहे म्हणायचं आमची, छोटीशी बबली आहे, काय करता बघा म्हणायचं.
करती पण तसेच चाळे म्हणायचं ती.
मग होय की, तसंच आहे सगळे.
<laughs> अच्छा, तुम्ही ह्याच करताय का?
बोल.
लापशीची चपाती बनवली, पोळी.
लापशीची पोळी.
ए पोरी,
आ
हो झाली बघ, खाऊन बघ,
ये चल.
नको आई,
खाऊन तर बघ एक घास. काय करावं ग, खाऊन माहिती नाही त्यातला प्रकार.
कधीच नाही खाल्ली.
ह्याची ही मटणाबरोबर खायची, मस्त लागते.
हम्म
सप्पक पाणी आणि हे कशी लागते.
हम्म छान लागते.
मग असं काय तर काय तर करून खाऊ घालायचं असतं.
वा बाई.
नाही जात हॉटेलमध्येच.
<laughs> नाही, हॉटेलमध्ये नाही जात, नाही जात आई, नाही.
ते हॉटेल ते हॉटेल. हो का? मग काय व्हिडिओ पुरतं तेवढं जातीस तर काय?
गेलो ना मग काढायचं, मग काढायचं.
हा. होय का?
हम्म एक नंबर.
कसं लागते? हे तळून पण करते तेलच्या.
छोट्या छोट्या पुऱ्या केल्यासारखं.
हो हो, मस्त लागते खायला.
हा हा
हे खावं असलं
बरं. आमच्या आईंनी ना लापशी बनवली होती सकाळी नाश्त्याला आणि त्याची पोळी बनवली आहे.
पौष्टिक असतंय.
एक नंबर झाली, एक नंबर, एक नंबर. कुठे गेला आधी?
पूर्णासारखंच भरायचं हे बरं.
हा, आणि लाटायचं ते शेंगदाण्याची पोळी पण असंच नाही.
हा हा, सेम शेंगाची पोळी, पुरणाची पोळी हे सेमच.
ओके, किधर गए थे तुम?
आता मस्त बघ खायला.
ये लाणे.
हा, आवडतात होय.
हो, आम्हाला हे असलं सगळं हे खायला आणि काय शेंगाची पोळी हे खायला लय आवडतं लेकरांना.
अच्छा. हा हा बर.
हे असं वाया जाऊ द्यायचं नाही ग.
हो नाही, मी तेच विचार केला, एवढी मोठी लापशी राहिली, आता काय करायचं?
आता काय केलं बघ बघू.
पोळी.
झाली का पोळी?
हम्म
लापशीची पोळी.
लापशीची पोळी.
आमच्या इकडे सांज्याची पोळी म्हणते खायला.
कशाची?
सांजा.
सांजा.
सांजा,
सांजा.
सांजा.
सांजा, सांज्याची पोळी.
हम्म.
सांज्याची पोळी.
चला.
चला तर गाईज, आम्ही लावतोय वॉलपेपर.
निघतंय की रे.
कशाने दाबायचं का?
नाही नाही, त्याला तसंच करायला लागणार आई, वरनच प्रेस करायला लागणार.
हे बघ.
निघतंय?
तिकडे बघ.
हा ना.
निघतंय, हे बघ, निघलं बघ.
ओ शिट, पाणी आहे, ओलंय खाली.
ओललंय ते, ओललंय ते.
मग आता गेलं आता ते.
नाही.
खाली चिटकलंय.
चिटकू दे की मग, आता वाळतंय ते. झालं एक बार. धर हे, हे धर, हे फिरव.
नाही.
धर हे, घे घे.
निघलं ते.
फिरव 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 बघू. गरम करायचं का?
नाही, गरम करून नाही होणार काय.
आडवं हे कर, आडवं. चिटकले की.
तर गाईज, हे पोरग एक नंबरचं ना नासधूस करणार आहे. ह्याने ना इथे वॉलपेपर लावलाय.
ए, हे कशाचे पाईप आहेत रे?
पाण्याचे.
पाण्याचे.
मग इथं काय हो?
लावले का असं?
एक्स्ट्रा आहेत म्हणून ठेवलेत.
होय.
मी देते की आन्सर.
होय.
हा तर काय, तर ना इथे आता नाही बोलून देणार.
झाडू घे चल.
इथे ना पाणी लावून कलर काढायचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर वॉलपेपर शीट लावली आणि ती स्वतःच हाताने उचकून काढत होता. चिकटली नाही, चिकटली नाही म्हणून. <laughs> काय पाहिजे?
झाडू दे.
मला वाटलं पाणी पाहिजे परत. हा.
पाणी नाही वापरणार, प्रयोग करून बघतो.
<laughs>
ए, हे तर कोणी चहा बी सांडला होता का ग?
का हो?
हे बघ.
ओ बर.
सगुणा आहे की नाही?
बर.
हम्म. थांबा. मला इथं बघू दे.
पाणीपतची लढाई जिंकतोय.
हा, वरण.
ओढू का?
वरण. हम्म. हम्म. मधलं. हा. हम्म. हम्म.
मध्ये ना जरा थोडं जास्त प्रेशर द्या.
हो. हम्म. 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 वर पूर्ण. हम्म. वड. वड.
झालं का? मग कशाला सर्कस करत बसायचे त्याला कधी? हं?
तिथे एक टाकावं का आता?
कुठं?
इथं.
हा, इथे.
खोकं काढून ना.
खोक्या, हा, खोक्याचं हे काढ, खोक्यावरचं काढून खाली ठेव. ते राहू दे तसंच, फक्त हे पडणारं काढायचं, ते खोकं सरकवायचं इकडे आणि मग नंतर मग हे मागं ठेवून टाकायचं.
मग?
पडणारच तेवढं काढ, बस. घ्या सरकून मागं इकडे खोकं.
ग्लॅना बिण्या आलं की पहिलं त्याला सांगायचं.
त्याचा हात लावू नको.
हे तर हात लावायला फटक्यात खातो म्हणायचं.
आजी आजी.
बारक्याला बी सांगायचं.
ग्लॅनाला नाही, ग्लॅना ऐकतंय ते. बारक बारक बघ की तुला ऐकतंय का?
बारक.
आ? आ?
तर गाईज, आम्ही ना 3 पॅच लावले, ते आता चौथा लावतोय. कसा काढतोय ते दाखवते ना.
चलो ये.
केस राहतंय.
अरे ढकलू नको तू माझ्याकडं.
मी काहीच करत नाहीये. ओव्हरलॅप झालं का रे?
नाही, बरोबर बसले. हं, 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 हा. हं, हं. येडे. हं, हा.
बस झालं, गेलं खोक्याचे त्याच्यात अर्ध. ऐ? हो. हा, एक मिनिट हं. खिडकी उघडायची रे.
हे जर पप्पा असताना केला असता ना, चार शिव्या पहिला.
हा. हा.
भोसडीच्या काय बी करतो.
कोणतं चार्जर?
पप्पा लोक बडबड करतात, पण त्यांना छान वाटत असतं म्हणा.
कुठं आहे ते?
काय आई?
ह्याचं चार्जर कुठं ठेवलं?
कशाच? अ इथे खुर्चीवर.
सो गाईज, आम्ही तिकडे चार शीट लावले, ते लय अर्धा अर्ध लावतोय. मला ही मागची ऑल आहे, पप्पांचा फोटो इथे पूर्ण लावायचं होतं, पण कलर खूप छान आहे तिथे आणि सगळेच बोलले की अर्धच लावू, जिथे हे असे पापुद्रे निघतात तिथे. तर चाललंय काम लावायचं. इकडचं आमचं वेस्ट गेलं, ओलं होतं म्हणून. बोके किती आवाज करतोय.
काय ते?
तिथे लावायचं ना आता?
हा.
गाईज, ही एक वॉलपेपर शीट आहे जी 90 रुपयाला एक भेटली आहे आणि चार घेतलं तर एक फ्री होती. तर अशा आम्ही 15 घेऊन आलो आहे आणि खूप छान स्टिक होता ते. हे सगळे पापुद्रे निघले होते भिंतीचे, त्याला कवर केलं. सासूबाई बोलल्या की पूर्ण वॉलला नका लावू, जिथे जिथे भिंतीचं पापुद्रे निघले तिथे लावा. तर आम्ही जसं आपण स्टाईल्स लावतो ना तसं कवर केलं आणि ते स्टाईल्स लावल्यासारखंच दिसतंय, खूप छान वाटतंय.
खालीपर्यंत जातंय का?
मला फक्त कवर करायचं.
नाही, जेवण करून झोपलास तर? हा ऐ, मग कधी जेवतो? अजून अर्धा तास.
उरकतंय तर म्हणून अर्धा तासात आपलं. खाली गॅप राहिला का?
कुठं?
तिथं?
नाही.
नाही ना?
ते खड्डा आहे खाली, वर आहे ना.
हा हा.
काय पण हा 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 मी पुसून झाले एकदा, मी पुसून झाले. ते म्हणतात ना काय ग ते उमे? हा.
उलटा चोर कोतवाल को डाटे. घासणी गेले दिली का परत?
हाय की.
द्या ना.
काय तू पण.
तो चोरी करतोय, मी कुठं केलंय, मग कुठं केलंय, मग बोंबलतोय.
नाही हो, असं नाहीये.
तसं चाललंय तुझं.
हे असं आहे.
मग?
कौतुकच नाही बरं का.
नाही ना?
नाही ना.
तू काम केलं तर कौतुक.
आई, मी करत होते, तुम्हाला कसं करत होता बघितले ना तुम्ही.
अर्ध अर्ध काम केल्यावर कोण कौतुक करावं बाई?
जा, तुम्ही तुमच्या पोराचीच बाजू घेताय.
मग?
पोरग पोरग.
कोण?
पोरग पोरग.
बर.
हम्म.
बर.
आपलं ते बाळा आणि दुसऱ्याचं ते कार्ट.
कार्ट.
असं असतं, माणसाची जातच आहे तशी.
नाही हो, असं नाही,
मग?
असं नाहीये. तुम सच के साथ देते हो, तुम सच के साथ रहते हो.
तोंड दिसतंय का बघ आता.
चकाचक ना?
हा.
काम करून जमली.
नाही हो आई, ते जे गंजलेलं होतं ना ते पुसलंच नाही गेलेलं.
तिथं बघ रे, ते सिमेंटचं आहे ना गिलाव, तिथं निघालंय का बघ.
काय? काय हो?
चिटकवलेलं नाही ना?
नाही निघलं. नाही नाही.
हा, म्हणजे वाळू द्यायला पाहिजे त्याला.
तुम्हाला जास्त हे, तुम्ही त्याला ओढू ओढू काढताय.
उतय म्हण की.
तेच ते म्हणायचं होतं मला, पण आईच्या तिकडून आवाज येईल परत. नाही तर काय.
मग आता तू येणार कशी?
मी जरा थांबते की बाहेर, पाय धुते आणि क्लीन करते.
टाइमपास करते म्हणा बाहेरच.
काय रे, नाही रे, बदनाम करके रखा है मुझे.
आहे ना. हा.
टाइमपास करते, टाइमपास.
नाही हो आई, मी लय टाइमपास आहे, मला कामच नाही सुचत. <laughs> मी लॅब मध्ये पण अशीच आहे.
हा.
थोडंसं पुढच्या साईडला उलट. हा हा हा, आता ढकला.
करशील उभा माग राहते.
हा हा, ढकला आता, ढकला.
बस का?
हा, बसलं बसलं.
बसलं ना?
नीट जर नाही बसवली.
थोडं मागं ढकललं तरी चालेल, चिटकलं पाहिजे ना.
बसलं बसलं.
हा, ए बसलंय ना, असं काय करतंय?
नाही. बसलं का?
हा,
बर, निघ बाहेर, नाही तर अडकशील. कोंबून ठेवू का तिथंच?
ठेवा ना.
त्या बघ, ते बघ घाण, त्या बघ घाण, ते बघ घाण, सगळी घाण आत घेऊन गेली.
अरे
नालाय का?
काय ते बाजरीच्या आहेत त्या.
ते मम्मीला विचार की.
हा? काय हो, वॉलपेपर लावले ना तुम्ही सांगितलं कुठं फायनली झाले वॉलपेपर लावून.
हा, झाले गे लावून.
हो.
कुठली ग, कसं काय हो?
ती शिकली नाही ग.
हा, पहिली आहे का?
हम्म.
हा, जाऊ दे आई.
शिकली नाही.
तुम्हाला वॉलपेपर लावलेले आवडले का?
होय.
आवडले.
कायच आवडलं, अर्धवट लावून ठेवले आणि म्हणते आवडले का?
हा हा, अर्धवट जे जे झाकायचं होतं ते झाकलं गेलंय.
ठीक आहे ना. बस हा, आपलं मेन जे दिसत होतं ते झाकलं गे.
हा का?
ओके, भाकरी केल्यामुळे तवा किती गोंधळ घालायला लागला.
बर.
तर वॉलपेपर लावून झालेले आहेत आणि खूप छान दिसते, मस्त दिसते. मला पूर्ण वॉलला लावायचे होते, पूर्ण समोरची वॉल भरून लावायचं होतं, बट I बोलला की नको असं लावा. तर आईंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वॉलपेपर लावलेले आहेत. तर आईंना पण आवडलेत खूप छान, म्हणजे नाही का असं दिसतं ना चेहऱ्यावर की छान वाटतंय. तर सासूबाईंना खूप आवडले वॉलपेपर लावलेले आणि डिझाईन वगैरे केली येते. आधी बोलत होत्या कशाला खर्च करायचा, पण नंतर त्यांना आवडलं हे दिसते त्यांच्या फेसवरनं. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.